हॅलो, नमस्कार. आज मी बनवणार आहे शेपूची भाजी. हिवाळ्यामध्ये पालेभाज्या आवर्जून खाल्ल्या पाहिजे आणि सध्या पालेभाज्या पण खूप स्वस्त झालेल्या आहे. काल मला मार्केटमध्ये एक जुडी शेपूची दहा रुपयाला मिळाली. तुमच्याकडे शेपूची एक जुडी कितीला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी शेपूची भाजी कशी बनवते हे तुम्हाला आज मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. इथे मी भाजी बनवण्यासाठी लोखंडाची कढई वापरलेली आहे, जे की आपल्या आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी शेपूची भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. मिरचीचा ठेचा पण बनवलेला आहे. एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवायचं आहे. त्यामध्ये जिरं टाकायचं. तयार केलेला मिरचीचा ठेचा टाकून घेऊया. दोन मिनिट परतल्यावर त्यामध्ये एक मोठा चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा दोन मिनिट परतून घेऊया. थोडी हळद टाकून घ्यायची आहे. चिमूटभर हिंग टाकायचा. सगळं मिक्स करून घेऊया. अर्धी वाटी मूगडाळ मी एक तास भिजत ठेवलेली होती, आता ती टाकून घेते. थोडं मीठ टाकायचं आहे. झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली शेपू टाकायची आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं. दहा मिनिट झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. तयार आहे शेपूची भाजी. व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब कराल. Thank you, धन्यवाद.